उद्धव ठाकरे यांना उद्ध्वस्त केल्याशिवाय बर करू द्या ना त्यांच्या आयुष्यातलं जर ते ध्येय असेल तर त्यांनी जरूर प्रयत्न करावा आमच्यासारखे लोक जे पक्षाबरोबर विमान इतबारे राहिलेले आहेत आमच्यात एवढं बळ आहे की ही जी विध्वंसक शक्ती आहे जे महाराष्ट्राचा विध्वंस करायला निघालेले आहेत दिल्लीच्या मोगला बरोबर हात मिळवणी करून त्याला रोखण्याची आणि इथे संपवण्याची ताकद आजही माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेमध्ये परमेश्वराने आम्हाला दिलेली आहे हे तुमचं जे फडफणं नाही तात्पुरतं आहे फत्ता आहे म्हणून तुमचं फडफण आहे एक दिवस तुम्हाला पुन्हा मातोश्रीच्या दारात यावं लागेल शिवसेना भवनाच्या दारात उभं राहावं लागेल हे माझं भाकीत नसून हा माझा दावा आहे काळात जी जे झाले शिंद्यांच्या काळात जी जी कामं झाली ती काम झाले नसून फक्त भ्रष्टाचार झालेला शिंद्यांच्या काळामध्ये आरोग्य मंत्री कोण होते आपल्याला माहिती आहे आणि त्यांचे तिथे घोटाळे समोर आले अल्प काळामध्ये हे आपल्याला माहिती आणि म्हणूनच त्यांना भारतीय जनता पक्षाचा त्यांना विरोध होता मंत्री करण्याला भ्रष्ट मंत्र्यांना जे काही त्याच्यामध्ये ते काय आरोग्य खात्यासारख्या खात्या जो थेट सार्वजनिक आरोग्य थेट जनतेशी संबंध येतो गोरगरीब आदिवासी हा बिलो पॉवर्टी लाईन त्यांच्या खात्यामध्ये त्यांच्या पैशामध्ये जर अशा प्रकारे भ्रष्टाचार होणार असेल औषधामध्ये खरेदीमध्ये तर हे कसं राहतं त्याच्यामुळे मी आधीही म्हटलं की देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री म्हणून हे सगळं थांबवत आहेत आणि थांबवणार असतील आणि आधीचा भ्रष्टाचार कसा झाला ज्यांच्यासमोर आणणार असतील नक्की आम्ही त्यांचं स्वागत करतो त्यांच्या प्रत्येक कृतीचं आम्ही स्वागत करतो हे कुठे जातात का सुरतला की गोव्याला की दरे गावात काय कुठे जातात बघा यांची मती गुंग झालेली हे भरकटलेले हे सगळे आघोरी साधू आहेत आणि प्रयागराजच्या जे आहेत त्यांची तपस्या त्यांची तपस्या आहे ते हिंदुत्वाचे प्रतीक आहेत पण हे नकली आघोरी आहे नकली आघोरी हे राजकारणातली आघोरी आहे त्यांच्यावर लक्ष देऊ नका अजिबात लक्ष देऊ नका आणि हे जे अघोरी कृत्य करतायत सगळे राजकारणात पाप करतायत त्याच्यामुळे हे गंगेच्या किनाऱ्यावर जमलेल्या आघोरींचं नाव खराब होत आहे बहुतेक बहुतेक नेते प्रयागराजला गेले होणार आहेत त्यांच्या त्यांच्याकडे आमदार अपात्रतेची कामगिरी चालवत देखील काय नाही कायद्यानं ते अपात्र ठरलेले आहे त्यांची धडपड सुरू आहे मंत्रिपद वाचावं वा यासाठी नियम आणि कायदा पाहिला सुनील केदार आमदार की गेली ना चोवीस तासात राहुलजी राहुल गांधी उत्तर प्रदेशच्या विधानसभेत आझम खान या सगळ्यांच्या आमदारक्या चोवीस तासामध्ये घालवल्या भारतीय जनता पक्षाने आणि इथे मात्र पूर्ण संधी दिली जाते स्वतःचा बचाव करण्याची नाही प्रश्न चांगला आहे तुमचा सरसंघचालक मोहनराव भागवत गेले होते तर चालक मोहनराव भागवत गेले होते आम्ही त्यांना फॉलो करतो तुम्ही त्यांच्यावर टीका पण कर ते आमच्यावर करतात हिंदुत्व राष्ट्रीय स्वयंसेवक स्वयंग स्वयंग संघ असेल विश्व हिंदू परिषद असेल बजरंग दल असेल सध्याचा भारतीय जनता पक्ष हा नकली हिंदुत्ववादी पक्ष आहे आणि त्यांच्याबरोबर हे सगळे आहेत शिंदे फिंदे मिंदे बरं का हे डुप्लिकेट लोक आहेत त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ चालक मोहनराव भागवत यांना मी तरीला जाऊन गंगे डोके मारून स्नान करताना पाहिलं नाही आम्ही सगळे म्हटलं सरसंघचालक गेले का त्यांच्या पाठोपाठ आपण जावे म्हणजे ते गेले तर तुम्ही गेले नक्कीच आमची अशी योजना होती की सरसंघचालक गेले म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे प्रमुख आहेत मूळ प्रमुख तर आमचं जाण्याचं नक्कीच ठरलं होतं की आपण सरसंघचालकांना फॉलो करू ते धर्मक्रांतीचे जनक आहे त्यानंतर सर संघाचे इतर जे प्रमुख लोक आहेत सगळे आम्ही त्यांच्या भागे होतो पण आम्हाला कोणीच दिसलं नाही जाताना म्हटलं काय गडबड काय त्याच्यामुळे तरीही आमच्यातले अनेक आमचे सहकारी पदाधिकारी प्रयरला जाऊन त्यांनी धुके मारून ते आलेले आहेत तुम्ही रामराम किती चर्चा आहे तो शिक्षा लिहायला जर ते नव्या असेल तर आम्ही त्यांना पुरवू हे निष्ठावंत शिवसैनिक नाही हे ऐरे गैरे येतात आणि जातात मग मागे बघा एक फळी उभी आहे ती मूळ शिवसेना नाशिकची आहे सगळे तुम्ही जे नाव घ्या ते मागे उभे आहे फळी कमी होत माझी बात नाही मला सांगा ना कोण कमी झालं कोण कमी झालं पैशाचा जोर वाढलेला आहे समोर खरा आहे पण तो पैशाचा जोर देवेंद्र फडणवीस त्याला बुच लावत आहे ज्या प्रकारचे निर्णय फडणवीस साहेबांनी घेतलेले आहेत किंवा भ्रष्टाचाराच्या जो राजकारणामध्ये आमदार खासदार नगरसेवकांच्या खरेदी विक्री वापरला जातो त्या भ्रष्टाचारालाच दूच लावण्याचं काम फडणवीस करत त्याच्यामुळे हे जे गेले आहेत सगळे पैशाच्या अपेक्षेनं ते सगळे मधल्यामध्ये लटकत राहणार आहेत आम्हाला गरज आम्ही कशाला जवळच खातो सर ते मुख्यमंत्री आहेत राज्याचे एका राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि विरोधी पक्षात विरोधी पक्षात हे काम नाही की उद सकाळपासून त्यांच्यावरती टीका करत राहावं विधानसभेत लोकसभेत राज्यसभेत ज्या उत्तम गोष्टी घडत आहेत या राज्यामध्ये तर त्याच त्याच्याविषयी अत्यंत चांगल्या पद्धतीनं भूमिका मांडायला काही हरकत नाही यालाच लोकशाही म्हणतात ना सर्व महाविकास आघाडी करू नका अशा पद्धतीची स्थानिकांची मागणी म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर महाविकास आघाडी त्याच्यावरती आम्ही चर्चा करू आम्ही काय चर्चा केली आहे त्या विषयावर बघा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये साधारण अशा प्रकारच्या आघाड्या होत नाही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात असतात आणि प्रत्येकाला संधी हवी असते त्याच्यामुळे लोकसभा आणि विधानसभा फार तर अशा आघाड्या होतात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रत्येक जण आपापली ताकद अजमावण्याचा प्रयत्न कर शिवसेना एकत्र लढावणार आमची अशी भूमिका आहे की आम्ही या इकडल्या सर्व जागा लढाव्यात नाशिकच्या स्वतंत्र अशा आमच्या पदाधिकाऱ्यांच्या इच्छा आहे त्याच्यावरती त्यांचा उद्धव साहेबांनी जाऊन चर्चा करू त्यावरती ही न्याय प्रविष्ट त्याच्यावरती इथे बरोबर वक्तव्य करणं बरोबर नाही घटना गंभीर आहे या राज्याच्या गृहराज्य मंत्र्यांनीच या संपूर्ण गंभीर प्रकरणाला जे काही वेगळे पायवाटा त्यांनी फोडलेले आहेत त्यांचं म्हणणं आहे की त्या मुलीनं स्ट्रगल केलं नाही स्ट्रगल केलं के नाही म्हणजे काय असतं त्या मुलीनं विरोध केला नाही त्या मुलीनं म्हाणामारी केली नाही <laughs> मग तुम्ही प्रशिक्षण द्या बलात्कार करणाऱ्या मुलींनी त्यांच्यावरती ही अत्याचार होते मग तुम्ही त्यानुसार जागरूक करावे तुम्ही काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे एक पाशवी माणूस एका अबलीवर अशा प्रकारे अत्याचार करताना तुम्ही त्या मुलीकडनं का अपेक्षा करताय आणि राज्याचे गृहराज्यमंत्री असंवेदनशील आहे ते म्हणतात त्या मुलीनं प्रतिकारच केला नाही याचा अर्थच आहे दुर्दैव आहे की असे मंत्री राज्याला मिळालेले आदित्य ठाकरे विरोधी पक्षावर असं काही कालच्या बैठकीत मी कालच्या बैठकीत नव्हतो मी या दौऱ्यावर इथे आहे ती पक्ष संघटनेची बैठक होती उत्तर संदर्भात आणि साधारण याच महिन्यामध्ये असं ठरलेलं आहे की नाशिकमध्ये शिवसेनेचं विभागीय शिबिर घेण्यासंदर्भात आमचा निर्णय झाला उत्तर महाराष्ट्रामध्ये दोन विभागीय शिबिर आम्ही घेत आहोत एक नाशिक आणि दुसरं विभागीय शिबीर जळगाव आणि धुळे या भागात होईल आणि या दोन्ही शिबिरांना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे उपस्थित राहतील काल आमदारांची बैठक झाली आज खासदारांची बैठक आहे कारण उद्यापासून विधानसभेत आले होते हॅलो आणि साधारण आठ दिवसांनी लोकसभेचं अधिवेशन म्हणजे संसदेच अधिवेशन त्या संदर्भात आमदारांना खासदारांना एक दिशा मिळाली म्हणून अशा प्रकारच्या संसदीय पक्षाच्या बैठका पक्षप्रमुख घेत असतात तशी ती काल झाली नक्कीच विधानसभेतल्या विरोधी पक्षनेते पदावर शिवसेना आपला मी दावा म्हणणार नाही आपला हक्क जो आहे तो सांगणार आहे आमदारांची संख्या जरी कमी असते तरी नेमात आणि घटनेत असं कुठेच लिहिलेलं नाही की विरोधी पक्ष नेत्याशिवाय शिवाय संसद आणि लोकसभा चालवली शिवसेनेचं बोलविध आहे याआधी यापेक्षा कमी संख्या असतानाही विरोधी पक्ष नेते मत ने अनेकदा मिळालेलं आहे आमचा एकत्रित संख्या साधारण पन्नासच्या वर आहे त्याच्यामुळे सरकारनं खास करून विधानसभा अध्यक्ष जे आहेत काल आणि आज तेच आहेत त्यांना घटना संविधान लोकशाही याच्याविषयी नक्कीच जाण असावी असायला पाहिजे आणि ते या विधानसभेत विरोधी पक्ष पदाची जी आमची भूमिका आहे ती मान्य करते नाही बाबतीसशे कोटी रुपयांच्या आरोग्य विभागाच्या कामा नक्कीच अभय दिलं जात आहे त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होतो पण मला असं वाटतं की अजूनही आमचा न्याय यंत्रणेवरती विश्वास आहे न्यायालयाचे प्रकरण आहे आणि न्यायालय यांना सोडणार नाही